जुन्नर तालुक्यातील एकट्या शिवनेरी किल्ल्यावरती तीन लेणी समूहांमध्ये ऐंशीहून अधिक लेण्या आहेत. कदाचित यापैकी पहिला लेणी समूह तुम्हाला माहिती असेल, परंतु उरलेल्या दोन लेणी समूहांविषयी काय? जुन्नर हा महाराष्ट्रातील पहिला पर्यटन तालुका आहे. या तालुक्यामध्ये दोनशेहून अधिक लेणी आहेत. शिवनेरी किल्ल्यावरील या लेणी समूहांना दिशांनुसार तीन विभागात विभागले. पहिला म्हणजे दक्षिण लेणी समूह. या लेणी समूहाला तुम्ही नक्की भेट दिली असेल, कारण याच लेणी समूहातील पहिल्या लेणीमध्ये शिवाई मातेचं मंदिर आहे. या लेणी समूहात एकूण तेवीस लेण्या आहेत, त्यापैकी एक चैत्यगृह असून या ठिकाणी तीन शिलालेख आहेत. दुसरा लेणी समूह म्हणजे पूर्व गटातील लेण्या. या लेणी समूहापर्यंत तुम्ही साखळदंडाच्या मार्गाने आल्यानंतर पोहोचू शकता. या लेणी समूहात एकूण पंचावन्न लेण्या असून या ठिकाणी दोन चैत्यगृह, त्यासोबतच सहा शिलालेख आहेत. तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा गट म्हणजे पश्चिम गटातील लेण्या. या लेणी समूहात एकूण सहा लेण्या आहेत. यामध्ये एकही चैत्यगृह नसून सर्व विहार आहेत.